तर त्या दिवशी आम्ही घरात पोळ्या करू होतो, तर आमचं मेंबर आलेत नाही, म्हणतात कसं, कलीला बाय उभी राय. मला बी काय समजले नाही. मी म्हणलं, बसले माणसाले काय रे उठू राहिले, तुमचं बी काय समजत नाही. तर म्हणतात कसं, सरपंचासाठी बाईची सीट राखीव हाय, तू सरपंच होशील. तर मी राहिली उभी. तर बाई मी निवडून पण आली. तर नाही का त्या गावानं माय अशी वरात काढली म्हणता, मिरवणूक नाही का, आणि ते मला बाई पुरी लाल पिवरीच करून टाकली. अव गुलाला ना. आमचं मेंबर तर लय जोसत होतं बाई. काय तो माया पुढे वाजान, माया पुढे सारे लोक नाचत होते, सगळे झिंगायला लागले. मी म्हणलं, आता तुम्ही चांगलं झिंगा, मग एका एकाले दाखवते माझा इंगा. तर नाही का त्या दिवशीचीच गोष्ट घ्या. तो चपराशी माझ्या घरापुढे आला आणि म्हणतो कसा, ग्रामपंचायतीत बीडीओ साहेब आले, सरपंचाले बोलावते.
ए, शांत बसा रे बाकीचे लहान मुलं.
तर हे निघाले ना ग्रामपंचायतीच्या रस्त्याने. मी म्हणलं, का हे सरपंचाले बोलावते, तुम्ही काय सरपंच आहात? तर म्हणतात कसं, तू काय बोलशील त्या माणसांसंग, तुला काय समजतं, मला काय समजतं? पाच गुमल बाई पाच गुमल त्या सावित्रीने आमच्यासाठी शिक्षणाची कवाडं खोलले अन आम्ही शिकलो अन अन आम्ही शिकलो अन सरपंच हो संविधानानं सरपंच होण्याचा आम्हाला अधिकार दिला, तर तो आम्ही गाजूच गाजूच का नाही? तर बी तर बाई मी लागली ग्रामपंचायतीच्या रस्त्याने आणि आडवा आलेत नाही म्हणतात कसं, अरे नशीब आपलं उतान झोपलं, नशीब आपलं उतान झोपलं, जीवाची फजिती ऐका, आओ जीवाची फजिती ऐका, तुमची आता मर्दाला किंमत आहे का, या सरपंच झाल्यात बायका, आता मर्दाला किंमत आहे का, या सरपंच झाल्यात बायका. तर बाई मला त्या सावित्रीची आठवण झाली. तिला पण एक हत्ती आडवा आला होता, पण ती होती सावित्री. घेतली चप्पल आणि लावली त्याच्या गालावर. अहो किटकिट लावता हुशारी धावता, किटकिट लावता हुशारी धावता, आमचं बी थोडस ऐका, अहो आमचं बी थोडस ऐका, तुमच्या ओटावर मिशा ऐका, या सरपंच झाल्यात बायका, तुमच्या ओटावर मिशा ऐका, या सरपंच झाल्यात बायका. सकाळी उठताना दोस्ताला भेटता, देशीची कोटर लावता, गलीन फिरताना नालीन लोटता, फुकटच्या बडाया मारता, तुमची गावात इज्जत आहे का, या सरपंच झाल्यात बायका, तुमची गावात इज्जत आहे का, या सरपंच झाल्यात बायका. तेव्हा कुठं ते बाजूला सरला. तर बाई माझ्या शेजारीच्या लेकराले आला बाई ताप. तो ती म्हणती कशी, कोणी माझ्या लेकराले ठोका मारला? तर मी त्या लेकराला एक भेटायला गेली. तिथे एक देवी आली होती.
तिथे एक देवी आली होती. काय तो धुवारा आणि काय तो अंगारा. तर ती देवी म्हणते कशी, काय झाले या लेकराले? हा त्या चिंचेच्या झाडाखाली गेला होता तेव्हा पकडला आता याला. बोल देवीला नवस, तुला बोकडा कापील. बोल तुझी ओटी भरेल. बोल अकरा रुपयाचा नवस ठेवल. त्या बाईचा धिंगाणा तिकडे सुरूच. तिकडे ते पोरग लागलं पेंगायला. मी म्हणलं, बंद करा हे सगळं, मी डॉक्टरांना बोलावून आणते. तर त्या लेकराला झाला होता मलेरिया. गावाकडे सगळे डबके, डबक्यात सारे मच्छर, मग कसं नाही येणार ताप? त्या डॉक्टरला पाहून ती देवी अशी पळाली म्हणता. मग मी काय म्हणते, आपल्याला आपलं गाव स्वच्छ ठेवायला लागेल, मग आप- रोगराई येणार नाही. तो कोरोना नाही आता. उड- उगाच सॅनिटायझर वापरायचं नाही. आवड ऐकायला आवडणार ही गोष्ट का नाही ऐकायला आवडणार? कारण मी आहे सरपंच लेक, कारण मी आहे सावित्रीची लेक, सावित्रीची लेक.